पोळा किंवा बैलपोळा हा श्रावण अमावस्या किंवा भाद्रपद अमावस्या या तिथीला प्रदेशानुसार साजरा करण्यात येणारा बैलांचा सण आहे. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा एक मराठी सण असून ज्यांच्याकडे शेती नाही ते मातीच्या बैलांची पूजा करतात. नागपंचमी, नारळी पौर्णिमा, rakshabandhan, गोकुळाष्टमी या सणांबरोबरच सरत्या श्रावणात पिठोरी अमावस्येला संपूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जातो असा सर्जा राजाचा सण म्हणजे पोळा. हा दिवस बैलांच्या विश्रांतीचा दिवस असतो. पोळ्याच्या आदल्या दिवशी बैलांना आमंत्रण देण्यात येते. पोळ्याला त्यांना नदीवर किंवा ओढ्यावर नेऊन आंघोळ घालतात. यानंतर चारायला नेऊन घरी आणतात. या दिवशी बैलांच्या खांद्याला हळद व तुपाने किंवा तेलाने शेकतात. याला खांद शेकणे अथवा खांड शेकणे असे म्हणतात. त्यांच्या पाठीवर नक्षीकाम केलेली झूल, सर्वांगावर गेरूचे टिपके, शिंगांना बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या व घुंगरांच्या माळा, नवी वेसण, नवा कासरा, पायात चांदीचे व करदोड्याचे तोडे घालतात. त्याला खायला गोड पुरणपोळी व सुग्रास अन्नाचा नैवेद्य देतात. बैलाची निगा राखणाऱ्या बैलकरी घरगड्यास नवीन कपडे देण्यात येतात. या सणासाठी शेतकऱ्यांमध्ये अगदी उत्साह असतो. आपला बैल उठून दिसावा यासाठी शेतकरी आपल्या ऐपतीप्रमाणे त्यांचा साजशृंगार खरेदी करतात, बैल सजवतात व पोळ्याच्या मिरवणुकीत भाग घेतात. गावच्या सीमेजवळच्या शेतावर आखरावर आंब्याच्या पानाचे एक मोठे तोरण करून बांधतात. या सणाच्या दिवशी महाराष्ट्रातल्या खेड्यांमधल्या प्रत्येक घरात आंब्याच्या पानांचे तोरण बांधले जाते. त्याजवळ गावातल्या सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनई, ढोल ताशे वाजवत एकत्र आणल्या जातात. यावेळेस झडत्या पोळ्याची गीते म्हणायची पद्धत आहे. त्यानंतर गावातील प्रतिष्ठित व्यक्ती ते तोरण तोडतो व पोळा फुटतो. नंतर बैल मारुतीच्या देवळात नेतात व नंतर घरी आणून त्यांना ओवाळले जाते. त्यांना खायला गोड पुरणपोळी व सुग्रास अन्नाचा नैवेद्य देतात. शेतकरी वर्गात हा सण विशेष महत्त्वाचा मानला गेल्याने तो उत्साहाने साजरा करण्यात येतो. बैलपोळ्याची कथा अशी की एकदा शिव आणि पार्वती हे चौरसाचा खेळ खेळत होते. या खेळामध्ये मात्र पार्वती माता जिंकल्या, तरी सुद्धा महादेव स्वतः जिंकल्याचा दावा करत होते. या खेळाचा साक्षीदार म्हणून फक्त तिथे नंदीबैल उपस्थित होता. त्यामुळे पार्वती मातेने नंदीबैलाला विचारले की खेळात कोण जिंकले? तेव्हा मात्र नंदीबैलाने शंकरांचे नाव घेतले.
या गोष्टीवर माता पार्वती रागवल्या, अत्यंत क्रोधित झाल्या आणि हे खोटं बोलण्याकरता त्यांनी नंदी बैलाला श्राप दिला. त्या म्हणाल्या, तू पृथ्वीवर जीवन जगशील, तुझं जीवन हे सामान्य नसणार, तुला जीवनभर कष्ट करून जगावे लागेल, तुझ्या मानेवर नेहमी नांगर राहील. माता पार्वतीचे हे बोलणे ऐकून नंदी घाबरला आणि आपल्या चुकीची क्षमा मागू लागला. त्यावर माता पार्वती म्हणाल्या, तू जीवनभर कष्ट करत राहशील, मात्र शेतकरी एक दिवस देव म्हणून तुझी पूजा करतील. त्या दिवशी तुझ्या मानेवर नांगर राहणार नाही. असे मानले जाते की त्या दिवशीपासून नंदीबैल पृथ्वीवर वास करतात आणि शेतकऱ्यासोबत जमीन कसतात. त्यांच्या कष्टाची आठवण आणि बैलांप्रती कृतज्ञता म्हणून बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो.